तर गाईज, आज आहेत ना आम्ही पोपटी बनवणार आहोत. तर आमचा आता पोपटीचं सामान घ्यायला चाललो आहे. माझा मित्र थांबला आहे बघा, तो कालो घेणं म्हणून दिसणार नाही तुम्हाला अंधारात. चलो. हाय गाईज, आज आम्ही पोपटी बनवणार आहोत. पोपटी बनवण्यासाठी आज आम्ही सामान घ्यायला चाललो आहे, दोघे चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो पुढे काय काय सामान लागतो, काय काय आम्ही घेतो. बघा, आज का अंधार आहे ना खूप, म्हणून जरा लाईटीचा थोडासा प्रभाव कमी येतोय. तर आता आपण आमच्या इथे पोचलो आहे. मागाशी आम्हाला ना इथे पोलीस होते, त्या पोलिसांनी इथे पकडलं होतं. आज खूप अंधार आहे ना, म्हणून जरा दिसत नाही आहे. तर आता आम्ही रस्त्यामध्ये आहोत, पोपटीचं सामान घ्यायला चाललो आहे. पोपटी कशी बनवतात, काय कसं काय मटेरियल लागतो, काय काय लागतं ते तुम्हाला सर्वांना आम्ही दाखवू. आता आम्ही पोचलोय गांधी चौक इथे. आणि हा बघा, हरेशला आम्ही आता सांगितलं पोपटीसाठी मारबिटीचा पाला आणायला, तर तो आता घेऊन येणार आहे. आता आम्ही इथून जातोय मडका घ्यायला. मडका घेऊन नंतर आम्ही शेंगा. तर आम्ही आलोय आता त्या मडके घ्यायला. हे बघा, इथे मडके आहेत, पण इथे मडके थोडे बारके आहेत. आता काय समजत नाही काय करायचं. खूप ट्रॉफिक पण झालेलं आहे, खूप गाड्या आलेल्या आहेत आता इकडून. आता आम्ही इथून टर्न फिरवलाय. इथं जाम ट्रॉफिक होती गाईज, तर तिथे मडकं पण भेटलं नाही आम्हाला. आता परत आम्ही चाललोय पुढे मडके बघायला. चलो, आज खूप ट्रॉफिक आहे, नुसत्या गाड्या त्याच्यात समोरून. बघा संचक भाई किती मेहनत घेतो शेंगा भरासाठी. शेंगा त्यांनी टाकायला लावलेत आता, खूप मेहनत घ्यायला लावली त्यांनी आज.
मी खाईत नाही तरी मेहनत.
काय बोलतो?
खाईत नाही तरी मेहनत.
हा ना, मस्त. तर ह्या तुरीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा आम्ही घेतल्यात, 1-1 किलो घेतल्यात दोन्ही. आता पुढे जाऊन आम्ही आता मडका बघतो. आता परत मडका मगाशी आम्हाला तिथे भेटलंच नाही, तर दुसरीकडे बघतोय मडका भेटतोय का. नंतर मग बाकी राहिले तर चिकन घ्यायचं राहील फक्त, तर ते घेऊच नंतर. तर हा खाईत नाही बोलतो, तरी पण हा शेंगा बिंगा घ्यायला, पोपटी करायला किती मजा आली त्याला.
डाएटवर आहे मी सध्या.
डाएटवर येतो, त्याची कॉम्पिटिशन आहे. तो बोलतो खाईत नाही, तरी पण तो एवढी मेहनत फक्त पोरांसाठी एवढी मेहनत घ्यायला लावली त्यांनी. बाकी त्याचा दुसरा काही उद्देश नाही. तो बोलतो पोरा खुश तर आपण खुश.
कशी आहे बॉडी?
बॉडी बघायची, ही त्याची बॉडी आहे का, ही बघा, AI मध्ये बनवलेली आहे, पण तरी ठीक आहे.
ती त्याची बॉडी आहे ना, त्याची आता कॉम्पिटिशन आहे 6 तारखेला, 6 का 7 तारखेला. तेव्हा पण तुम्हाला मी ब्लॉग दाखवीन, कशी त्याची तयारी असते, काय काय ते सगळं दाखवीन तुम्हाला. तुम्ही पण तसे तयारी करा ना, मग उतरा पोजिंगला टाकले. आता काय, आता एका ठिकाणी मडके दिसलेत आम्हाला, तर मडके आता एका ठिकाणी मडके दिसलेत आम्हाला, तर तिथे बघू मडके घ्यायला चाललोय आम्ही. तर बघतो आता मडके आणि तुम्हाला दाखवतो. बघा हा मडका काही आता हे घेतलेला आहे आम्ही, फुटणार नाही तो बोलतो. हा बघा, आता इकडे बघा खूप सारे हे मडके, लाईट जराशी हे होते. आम्ही मडका घेतलाय, कम लगाव रे जरा, कम लगाव. तर मडका घेतलाय, तर इथून मडका घेऊन आता आम्ही फक्त राहिला आमचं चिकन, चिकन घेऊ आता आम्ही. तर आम्ही आहे ना मडका घेतलाय, शेंगा घेतल्यात, आता फक्त राहिलाय तो आता चिकन आणि बाकी पाटी वगैरे गोळा करायला लागतील. तुम्हाला मडका दाखवतो मी. हा बघा, हा मडका आहे, 250 रुपये दिला, कमीच करत नव्हता, कमीच केलं नाही, 250 रुपये दिला. जाऊ दे, 250 तर 250, मजा करायची तर काय. आता पुढचं दाखवतो नंतर आम्ही जेव्हा प्लॉटवरती पोचू ना तेव्हा. गाईज आता आम्ही प्लॉटवरती आलेलो आहोत. तर आमचे पोपटीचं सामान आहे, काढतोय आता गाडीतून आम्ही. बघा आता यांनी चिकन काढायला घेतलाय. हे बघा चिकन आहे, अंडी आहेत. आता आम्ही जातोय आतमध्ये प्लॉटमध्ये. आता आम्ही चिकन घेतलाय धुवायला, चिकन धुवून घेऊ आता. पूर्ण चिकन आहे ना सर्व धुवून घेऊ, त्याची घाण वगैरे काय असेल ती काढू, नंतर त्याला मॅरिनेट करू मसाल्यामध्ये आणि 1-2 तास तो ठेवून देऊ. नंतर त्याला जरा जास्त हेवी टेस्ट चांगली येईल. आता त्यामध्ये आम्ही सुहाना चिकन तंदुरी मसाला टाकतोय. दात कमजोर झाला जरा. आणि आता दही टाकतो, दही. आता घ्यायचे चिकन मसाला, तर काय आहे, आला लसूण पेस्ट, पूर्ण आता आम्ही मिक्स करू. हे बघा. हा पूर्ण आहे ना, आता मिक्स करून घ्यायचे, पूर्ण मॅरिनेट करून. आता आम्ही पूर्ण ग्रेव्ही हे करून काढून सगळा फ्रीजमध्ये 1-2 तास आता मॅरिनेट करायला ठेवतो आता. हाय गाईज, तर आता आहे ना आम्ही पोपटीसाठी पेंडे घेतलेत एका ठिकाणावरून. खूप मेहनत घेतली आम्ही. हे बघा, पूर्ण रिक्षा भरली. बघा, तुम्हाला मागे दिसतील हे बघा, पूर्ण रिक्षा भरून आम्ही पेंडे घेतलेत. आता इथं फक्त आम्हीच करतो फक्त मेहनत आहे बघा.
खाला बघा तुम्ही फक्त.
मगाशी येऊन संजय होता, दिसत असेल तुम्हाला, संजय दिसतोय का? मेहनत फक्त आम्ही घेतो आणि खायला बघा आता किती जण येतील, 20 एक जण तरी खायला येतील. पोपटी काय चिकन इसी ठोक घेतील खायला. यांची मिठावरून काहीच भांडण आल्या. तो बोलतो मीठ टाकलाय, तो बोलतो नाही टाकला. अरे काय शिवा वगैरे देता. आणि आमचे पाहुणे आले आज इथे काय पोपटी खायला. आणि आता पेंडे आणले आहेत हे बघा. आणि हे फाटी आता तोडले जस्ट. आता त्यांनी मीठच टाकला नाही यांनी. यांची तीच भांडणं झाली आहेत का मीठ टाकलाय का नाही टाकलाय. तो बोलतो नाही टाकला. बघा त्याची भांडणं बघा. हे बघा, यांनी मीठ टाकलं नाही. आता परत ती पोपटी भरलेली परत काढा लावली सगळी अंडी बिंडी. आहे बघा.
खालची उलटी करायची आपल्याला.
काय बोलायचं यांना आता?
वर्षी टाकलं जाईल ना खाली मीठ.
तर आता बघा, मागाशी जरा चुकीची लावली होती, त्यांना लावायला दिली, पण त्यांनी ठेवली चुकीची लावून. आता परत आम्ही सगळे ठेवायला लावले, लावायला लावले.
हे पाला टाका, खराब ते झाले, पाला टाकतो.
मीठ.
मीठ तो का वरती जे.
सर्व आता टाकून घेऊ परत. हे बघा, एवढं चिकन आहे, एवढं मीठ आहे, अंडी आहेत आणि एवढं मीठ एवढं राहिलेलं टाकायचं. हे बघा चिकन आता संचेक आमचा संचेकला दिले लावायला. संचेक मास्टर, त्याचा जरा ते व्हाईट जॅकेट होता ना, तो माखत होता, म्हणून त्यांनी जॅकेट काढलं ना, बॉडी दाखवत होता.
फ्लेक्स करण्याची ताकद
विसरलं वाटतं काहीतरी आता तो टाकायचा. आणि मागं त्याच्या बटरफ्लाय. आता सर्व झालंय भरून. आता मारबिटी टाकून ये ना पॅक करायला लावलंय ते सर्व मडका. फायनली पूर्ण पॅक झाल्यानंतर तिथे आग लावायला घेण्यात जाईल तो.
मॅची ठेवल्यात का? आता टॉस सुरू नाही पुढील 5 ओव्हर नंतर.
नाही, बस झाला, असंच बोलायचं असं. बघ किती हसत बघा मी बोलले होती. काय घेऊन आता बालचंद शेठ आमचे निघाले आहेत जोरदार. आणि यांनी काय आणलाय? यांनी काहीतरी लपवलंय बघा मागे. हे बघ, हे बघ, काहीतरी लपवलंय त्यांनी. चला आता आग लावू. आता पाठी लावल्यात सुजलनी मी. हे बघा सुजल युवा, हे बघा.
बस बस.
बस. यो नेपाळी आहे. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. काय घ्या पेंट आण जा. तो बघ पेंट आण.
ए, खुर्च्या उचल तुझ्या.
खुर्च्या सुजल, खुर्च्या उचलून घेऊ तिकडं.
आता इथंच आहे दादा.
हा, खापा खापा मोरण्यात येतील. पाठी आणल्यात बाईने आता.
ए, रुक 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 रुक, इधर रख, इधर रख.
पेंडा पेंडा लावा. हा, पेंडा टाकून घ्या रे, पेंडा टाकून घ्या. युवराज भाईने आता पेंडा लावत घेतलाय. हा लाव, इकडनं पण लाव पेंडा. हे बघ, आणि फायनली नेपाळशी आम्ही माणूस आणलाय इथं आग लावासाठी.
आपण निघतो नाही.
फिनेल फिनेल काय भांडी घासायच्यात का इथं? लाद्या पुसायच्यात का फिनेल टाकायला? कापू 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 हे बघ, कापू.
टाक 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 फिनेल टाक.
हा
पेंडा ए आणून ठेव इथं, पेंडा टाकायला लागेल.
हा, पोपटी करताना आता आम्ही पोपटी लावली, त्याच्यावरती पेंडा पाटी सगळी आता पेटवल्यात. आता एक पाऊण तास आम्हाला इथं वाट बघायला लागेल सगळ्या शिजासाठी. ना सगळी कशी थांबलेत बघा वाट बघत, कधी भेटतो खायला पोपटीचा खाला. हा, आता बघा दूर येतो, डोलं झोंबायला लागले, तुम्हाला नंतर सांगतो मी. बघा फुल प्रेशर चालू आहे आगेचा. अर्धी इथे जलून पण खाक होतात लोक. आग इकडे लागली आणि बाजूशी धूर निघतोय इकडनं. बघा आता मान फिरवलेली आहे, धूर इकडून निघतो. सुजलच मेहनत घेतो बघा. काही आता लास्टचे 5 मिनिटं फक्त आता, नंतर 5 मिनिटानंतर मडका आम्ही काढू बाहेर. काढल्यानंतर दाखवतो तुम्हाला. सुजल आता आम्ही माणसा लावल्या तिथं कचरेवाली पोपटी साईडला करायला. हे बघा.
ए कशाला मस्ती करतो साहेब?
ए ए, कशाला रे मस्करी करतो का? मस्करी करतो. फुटली ना, उपल्याली तर.
आता पूर्ण मडका बघा कसा झाला. आणला तेव्हा आम्ही लाल होता.
बॅटी वालवाला आणलं. बघा गाईज, याला काही येई नाही. आता आले लास्टला त्या साफ करायला बाजूला. सगळा एकट्यानेच केलाय प्रेम धुलेने.
स्टार्टिंग पासून तर मध्ये घेतलंय दोघांच्या शांगा अनस पर्यंत मडकं बघत.
बघा. इकडे काम करतो, तिकडे बॅट माझी, माझ्या बॅटी.
हे नको, ते नको, थांब, थांब, पडल पडल.
उद्या मॅच आमच्या.
कपडा ना कपडा.
स्मोक नाही, स्नो बॉलायचे का तुला? हे बघा, स्नो आलाय आमच्या इथे. जास्त थंडीचं प्रमाण वाढलंय.
उचल ना डायरेक्ट. हे काय कपडा आहे याची तर.
आणि अशा तऱ्हेने टांगा पलटी केलाय.
ए वाफी ना हाताला, ए, हाताला वाफला का?
लागू दे.
ऐकत नाही हो.
वाफ लागू दे, काय फरक नाही पडत.
वाघ आले, वाघ आले.
गाईज, वाघ आले वाघ.
असं आहे का? असं आहे.
हे दोघं काय कामा नाही करत, नुसतं ब्लॉग मध्ये घेतलंय फक्त. हे दोघंही आम्ही बाकी काम केलं.
हे चमचा बिमचा हे आहे का काय?
घंटा पण नाही येत.
कापू त्या काढ पाहिजे ते निघाल ना.
अरे टेबल घे ना. थांब ना, तो मटका कसा पकडशील?
पकड ना.
इकडं मटका आहे का?
इथं टाक, यात टाक.
जाईल तोपर्यंत कचरा भरायला घे.
नाही, तो माणसा लावतो डायरेक्ट.
ते बघ, सांगा सांगा किती टाकलास बघ इकडे.
अरे तू याच्यात टाक ना.
हे तर त्यात दीड नको घालू, नको टाकू.
वच्च.
टांगा कर ना पलटी.
कापू कापू.
काठी काय काठी लागली.
थांब एक मिनिट, मला स्नॅप टाकायची.
हे तो चिमटा घे ना.
त्याला बोला.
तो फुटला बघ.
अशा तऱ्हेने मटका फुटला आमचा.
आधीच फोडाचा, टाकून फोडाचा होता.
नाही फुटला ना तो.
तिथे जवळ जाणार धोक्याची पातळी ओलांडण्यासारखं आहे. मटक्याची इथं माझ्या पायावरती आलती खपरी या.
तुझा फुटला आहे पोपटी बघा कसली भारी झाली.
करपत नाही आमच्या पोपट्या. बघू शकता तुम्ही ड्रोन व्हिडिओ.
ड्रोन शूट घे, ड्रोन शूट घे. काही तर 3 मिनिटातच याई अख्खी पोपटी उद्ध्वस्त करून टाकली बघा, काहीच ठेवला नाही. ह्यो बघा किती असतो बघा, किती खातो बघा, गरम बिरम काय बघत नाही.
माझा तोंड.
हा, आता बघता आता इथंशी शांगाच राहिल्यात, शांगा पण नाही राहिल्या.
या काय या अंगावर
आता कुठं बोलायचा?
किती तुटून पडल्यात बघा काही ते. हे बघा, यो बघा, यो इथं पण बघा, यो बघा भाजलाय तो तरी खातो. निश्चित तुटून पडले येड्यासारखी.
वाला शांगाचा बिड्डा निघले.
यो बघा, यो घटोत्कच बघा यो. आता सगळा खपलाय तरी गवसत्यात कुठं काही राहिलंय का? ए, म्हणजे आई किती मन घातलेला तुझ्या त्या अंड्यामध्ये, एका अंड्यामध्ये दोन माझा ऑप्शन काय, एवढा मन घातलेला का तो अर्धा देऊन पण अर्धा खाली पडलेला. दिला आता फेकून त्यांनी.
एक हातात लिंबू आहे बोल. ओ my God.
Oh my God. बघा याने अंडा एक गाडीत लपून ठेवलेला अंडा आता परत काढला तो एक पडल्यानंतर परत. दे ना अर्धा दे. गाईज, आज पोपटी झाली, सगळा खाल्ला. आता आम्ही चाललो, बाय बाय. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, नेक्स्ट ब्लॉग बघत राहा. आणि अशी जलणारी खूप येतात माझ्या इथे, ते जलतच राहतात.